Vasai Virar परिसरात सकाळपासून परिवहन सेवा पूर्णपणे ठप्प झालेली आहे.
आमचा पगार वेळेवर भेटत नाही, ओटीचे पण पैसे टायमावर येत नाही. दुसरी गोष्ट, आमच्या बायका आमच्याशी घरात भांडतात, टायमावर पगार येत नाही म्हणून. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला पोरांची फी भरायची असते, बँकेचे हप्ते आहेत आमचे. आम्ही वरच्या साहेबांना पण फोन केला की साहेब आम्हाला कधी पगार भेटणार, पण ते पण बोलतात आम्हाला काही आयडिया नाही, आम्हाला काही माहीत नाही. असं करून आम्ही कसे काय दिवस काढायचे? आणि तीन महिन्यापासून पगार लेटच करतात. काय गरज आहे आम्हाला? आम्ही पण मेहनत करतो ना, तुमच्या फेऱ्या पूर्ण मारून देतो, तुमचं सगळं किलोमीटर पूर्ण येतो. मग यांनी काय एवढं हे करायचं? नाही तुमच्या नाही होत तर गप बसायचं ना.
परिवहन सेवेच्या कर्मचाऱ्यांनी अचानक कोणतीही पूर्वसूचना न देता बंद केल्याने नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल झालेले आहेत. एकीकडे पगारवाढ मिळत नाही आणि जो काही पगार आहे तो वेळेवर मिळत नाही, त्यासाठी या चालकांनी आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनात बसचे कंडक्टर आणि ड्रायव्हर देखील सहभागी झालेले आहेत.
संप केलेले आमचा पगार वेळेवर होत नाही. गेल्या तीन महिन्यापासून तारीखा तारीखा देत असतो आम्ही. आता अ, अ, रक्षाबंधनला पहिले नोटीस केलेली एक महिना पहिले, तरी मालकाने आम्हाला तीन हजार रुपये टाकले, तरी अजूनपर्यंत आम्हाला अर्धा पगार आला नाही आहे. तर ह्या पगारात आमचं काय घर चालणार आहे तीन तीन हजारात?
मी अशी एक विनंती करतो कंपनी याला ओनरला की त्यांनी कृपया करून आमचा पगार त्वरित करावा, कारण त्यांनी तीन महिन्यापासून आमचा पगार टाळाटाळ चालू आहे. आणि त्यांचं जे हे आहे का अ, त्रास मानसिक, ड्रायव्हर आणि कंडक्टर ह्या लोकांना ते वारंवार हे करतात, टॉर्चर करतात. तुम्ही फेऱ्या मारा, तुम्ही लेट झाले तरी चालते, काही अडचण नाही. ते बोलते आम्हाला किलोमीटर पाहिजे. आणि दुसरं एक कारण म्हणजे की जे समजा आमचा पगार स्वतः आमचेच पैसे आम्हाला लेट करतात आणि जे कंडक्टर ड्रायव्हरला काय करतात, अ, दबाव टाकून डबल ड्युट्या करायला लावतात आणि ते जे बी तास काढतात. जर ट्रॉफिक लागली कुठल्या ठिकाणी तर बोलतात फेरी न झाल्यास ट्रॉफिक लागले तर तुमचे पैसे काढतात. ते बी त्यांनी पैसे काटू नये ही माझी विनंती.